करिता पंढरीचा.
नमस्कार, Garudzep News आपलं स्वागत आहे. पिंपळगाव हरेश्वर येथे संत सावता माळी यांची पुण्यतिथी उत्साहात साजरा करण्यात आली. श्री संत शिरोमणी सावता महाराज यांची पालखीचे गावभर मिरवणूक काढून माळी समाज मंगल कार्यालय येथे दीप प्रज्वलन आणि हार पुष्प अर्पण करून महात्मा यांचे पूजन करून अभिवादन करण्यात आले. या कार्यक्रमास प्रमुख उपस्थिती माजी जिल्हा परिषद सदस्य मधुभाऊ काटे, हरिभक्त पारायण शिवानंद महाराज, तहसीलदार विजय बनसोडे, पिंपळगाव हरेश्वरच्या सरपंच सौ सुनिंदा क्षीरसागर, ग्रामविकास मंडळ अध्यक्ष पी बी पाटील, सहाय्यक पोलीस निरीक्षक कल्याणी वर्मा, पोलीस उपनिरीक्षक सर्जेराव क्षीरसागर, सेंट्रल बँकेचे मॅनेजर भगवान पवार, महावितरणचे फुले साहेब, ग्रामसेवक Patil, police head constable Arun Rajput, police constable Abhijit Nikam, माजी sarpanch Sukhdev Gite sir, Bhika Chaudhari, Raju Mali, Kiran tailor, Jadhav sir, doctor Shantilalji Teli, Ishwar Raghunath Patil, Santosh Gore, Shaligram Malkar, sarpanch Pati Kailas Appa, Ravibhau Gite, Vinod Mahajan, B R Mahajan sir, Vitthal Narayan Gite, Ashok रा कृष्णराव पाटील, दीपक सावळे, श्री गोविंद मंदिर संस्थान अध्यक्ष श्यामा महाजन, देवीदास सांडू पाटील, नाना सोनार, कडुबा क्षीरसागर गुरुजी आणि असंख्य मान्यवर, समाज बांधव आणि ग्रामस्थ, महिला, पुरुष मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. कार्यक्रमाच्या निमित्ताने समाजाच्या गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार करून प्रीतिभोजनाचा कार्यक्रम उत्साहात पार पडला.